नमस्कार मित्रांनो, मी gopichand koli आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, राज्यामध्ये सर्वत्र चर्चा असलेली एकमेव योजना म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत राज्यातील खूप मोठ्या प्रमाणामध्ये लाभार्थी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करत आहेत. शासनाच्या माध्यमातूनही ही योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी खूप शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत. यापूर्वी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी शासनाच्या माध्यमातून नारी शक्ती दूत ॲप लॉन्च केलेलं होतं. त्यामध्ये काही तांत्रिक त्रुटी येत असल्यामुळे शासनाच्या माध्यमातून काल एक पोर्टलही लॉन्च करण्यात आलेलं आहे. या पोर्टलच्या माध्यमातून आता लाभार्थ्यांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज केलं जाणार आहे. जे आत्तापर्यंत पात्र लाभार्थी आहेत, ज्यांच्या लॉगिनमध्ये फाईल अप्रूव्ह दिसत आहे, अशांसाठी आता एक आनंदाची बातमी आहे. शासनाच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता देण्यासाठी शर्तीचे प्रयत्न चालू आहेत. त्यासाठी काही तांत्रिक पडताळणी शासनाच्या माध्यमातून चालू झालेला आहे. गेल्या आठवड्यापासून जे ऑनलाईन पद्धतीने अर्ज केलेले लाभार्थी आहेत त्यांची कागदपत्रे तपासणी करून त्यांच्या जो अर्जाला अप्रूव्ह दिलं जात आहे. गेल्या आठवड्यापासून राज्यामध्ये खूप साऱ्या माता बहिणींचा जो अर्ज आहे ते अप्रूव्ह करण्यात आलेला आहे. ज्या लाभार्थ्यांचा अर्ज त्यांच्या लॉगिनमध्ये अप्रूव्ह झाल्याचा दिसत आहे, अशा लाभार्थ्यांना DBTच्या माध्यमातून ही निधी प्राप्त होणार असल्याकारणानं आता सर्व अप्रूव्ह असलेल्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये शासनाच्या माध्यमातून 1 रुपया पाठवले जात आहे. ही लाडकी बहीण योजनेची निधी नसून फक्त तांत्रिक तपासणी केलं जात असल्याची माहिती शासनाच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. ते 1 रुपया ज्या लाभार्थ्यांना प्राप्त झालेला आहे, समजा की त्यांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जो 1500 रुपयाचा पहिला हप्ता आहे तो प्राप्त होणार आहे. हे जे निधी आहे DBTच्या माध्यमातून लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जात असल्यामुळे राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये हे जे पात्र लाभार्थी असल्याकारणामुळं DBT हे जे काही जो काही सिस्टीम आहे तो योग्यरित्या काम करेल की नाही याची चाचपणी आता शासनाच्या माध्यमातून करण्यास सुरू झालेला आहे. त्यासाठी प्रथमतः प्राथमिक स्वरूपामध्ये 1 रुपया शासनाच्या माध्यमातून पाठवलं जात आहे. समजा तुमच्या खात्यामध्ये जर 1 रुपया प्राप्त झाला असेल तर तुम्ही भरलेला अर्ज अप्रूव्ह पण झालेला आहे आणि पुढील येणारा हप्ताही तुम्हाला ज्या दिवशी डिक्लेअर होईल त्या दिवशीच तुमच्या खात्यामध्ये जमा होणार, हे मात्र निश्चित. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, हा 1 रुपया जो आहे तो लाडकी बहीण योजनेचा निधी नसून तो शासनाच्या माध्यमातून तांत्रिक तपासणी केला जाणारा चाचणी स्वरूपात पाठवलेला 1 रुपया जो आहे तो ट्रायल निधी आहे असं शासनाच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. आणि तुम्ही भरलेला अर्ज योग्यरित्या आहे, तुमचा जो बँक खाते आहे तो आधार NPCIला लिंक आहे समजून घ्या आणि तुमच्या लॉगिनमध्ये तुमचं फाईल अप्रूव्ह झालं का नाही एकदा चेक करा, कारण एडिट ऑप्शन तुम्हाला उपलब्ध होतो आहे. दोनदा आपल्याला एडिट करता येणार आहे. एखादा डॉक्युमेंट अपुरे असल्याचं जर रिवर्ट आलं असेल तर तुम्ही योग्य पद्धतीने पुन्हा री-अपलोड करून सबमिट करू शकता. शासनाच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये अप्रूव्हल देण्याचं काम केलं जात आहे. त्यासाठी प्रत्येकाने आपापला जो लॉगिन आहे नारी शक्ती दूत ॲपमध्ये लॉगिन करून आपल्या अर्जाची स्थिती तपासा. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ इतर मित्रांना नक्की शेअर करा. हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. Jay Hind, Jay Maharashtra.